dhule शहरातील संदेशभूमी येथे संदेश मेळाव्यात पार पडला satyapal_maharaj यांच्या प्रबोधनपर कीर्तनाचा कार्यक्रम. भीमस्मृती यात्रेनिमित्ताने रिपाई खरात पक्षाच्या वतीनं करण्यात आलं पाचशे किलो बिर्याणीचं वाटप. भीमस्मृती यात्रेत रिपाई आठवले गटातर्फे घेण्यात आला प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम. आणि भीमस्मृती यात्रेनिमित्त विद्यावर्धिनी महाविद्यालय ते लांडोर बंगल्यापर्यंत निघाली मशाल यात्रा. doctor_babsaheb_ambedkar आंच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या dhule शहरातील संदेशभूमी या पावनभूमीत दरवर्षी एकतीस जुलै रोजी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेत संदेश मेळाव्याचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी देखील एकतीस जुलै रोजी संदेशभूमी येथे सकाळी नऊ वाजता धम्मध्वजारोहण व बुद्धवंदना घेण्यात आली. तसेच महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांच्या वतीनं संदेशभूमीला मानवंदना देण्यात आली. सायंकाळी सहा वाजता सप्तखंजेरी वादक satyapal_maharaj यांचा आंबेडकरी प्रबोधनपर कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सत्यपाल महाराजांनी विविध महापुरुषांच्या विचारांचे दाखले आणि उदाहरणे देत अत्यंत मनोरंजनात्मक पद्धतीनं उपस्थितांचं प्रबोधन केलं. तसेच उपस्थितांना प्रश्न विचारून त्यांची उत्तरे देणाऱ्यांचे पुस्तके देऊन सत्कारही केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट विलास झालटे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दादाभाऊ अभंग, राष्ट्रवादी congress ajit_pawar पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, doctor Gautam Shilwant, advocate Madhukar Bhise, advocate Anand Jagdev, Shashikant Bhalerao, Appa Khatal, Mahendra Shirsat तसेच संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समिती व doctor_babsaheb_ambedkar संदेशभूमी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आनंद सैंदाने, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते भंते आनंद थेरो, भंते एस आनंद, बाळासाहेब अहिरे, विजय सूर्यवंशी, आबा अमृतसागर, नाना साळवे, विजय भामरे, आनंदा सोनवणे, शाहीर सुनील थोरात, शरद वेंदे, नरेंद्र चौधरी, तेजस रामसिंग, राहुल पोळ, ज्ञानेश्वर पाटील, संजय जगताप, विजयराव मोरे, बी टी अहिरे, राजेंद्र अहिरे, भीमराव बोरसे, अमित सोनवणे, संजय रणदिवे, विशाल सोनवणे, रविकांत खंडारे, सिद्धार्थ नेरकर, निखिल पानपाटील, दीपक नगराळे व भीम अनुयायी पुरुष महिला आपल्या बालकांसह मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खंजरी रोज बजेगी खंजरी, बाबा रोज बजेगी खंजरी.
आम्ही तर संदेश भूमीला हा संदेश पोहोचवण्याकरता आनंदरावजीलाही मी धन्यवाद देतो. मला संधी दिली त्यांनी. मी माझ्याकडूनही एक हजार रुपये संदेश भूमीच्या या कार्याकरता अर्पण करतो. मी आनंदरावजींना विनंती करतो त्यांनी स्टेजवर या आणि एक गाडगे बाबाचा फोटो बर नंतर घेऊ. आज मला खरंच संधी दिली. तुम्ही म्हणाल एवढा मोठा महाराज आणि एक हजार, मी पैसेच जास्त घेत नाही बाबू, जीवनभरही पैसे जास्त घेतले नाही. मला जेवढा खर्च येते ना तेवढेच घेतले, म्हणून तर मी जाग्यावर आलो, नाही तर आतापर्यंत ते जेलमध्ये असतो मी. माझी बायको मरायले आठ वर्ष झाले, चुपचाप बसलो असतो का मी? पण तेच तर आहे ना, मन वडाय वढाय,
जसं उसातल ढोर, जसं उसातल ढोर, जसं उसातल ढोर, किती
मन वडाय वढाय.
जसं उसातल ढोर, किती हाकला हाकला तरी येते पिठावर.
पण मी जाग्यावर कोणामुळे आलो? हे संत मायबाप माझ्या जीवनात आले आणि मी जाग्यावर राहिलो. माझी पत्नी मरण पावली दोन हजार पंधरा मध्ये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. doctor_babsaheb_ambedkar हे dhule शहरातील लळिंग किल्ला परिसरात असलेल्या लांडोर बंगला येथे मुक्कामी थांबले होते. या स्मृती जपून सन एकोणीसशे ब्याण्णवपासून लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. यंदाही भीमस्मृती यात्रेचं आयोजन उत्साहात करण्यात आलं होतं. दरवर्षी Republican Party of India Kharat पक्षाच्या माध्यमातून विविध उपक्रम या यात्रेनिमित्त राबविले जातात. doctor_babsaheb_ambedkar यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीत नतमस्तक होण्यासाठी हजारो अनुयायी राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश यासह राज्यातील विविध जिल्ह्यांमधून येत असतात. या अनुयायांसाठी रिपब्लिकन खरात पक्षाचे सर्वेसर्वा सचिनभाई खरात यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष पप्पूभाई पगारे यांच्या माध्यमातून पाचशे किलो बिर्याणीचं वाटप करण्यात आलं. फाईट ग्रुपचे अध्यक्ष नानाभाई साळवे यांच्या हस्ते या बिर्याणी वाटपला सुरुवात झाली. यावेळी किरणचंद्र इशी, उत्तर महाराष्ट्र संघटक हेमंत पवार, विनोद केदार, भैया खरात, राहुल पवार, अजय पगारे, दादा पगारे, सुगत मोरे, दीपक जाधव, सचिन खरात, विवेक नेतकर, सुभाष पवार, रोहित मसदे, योगेश अहिरे, दादा खैरनार, नाना खरात, संदीप पगारे, प्रतीक चव्हाण, गौतम जगताप आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीवर doctor_babsaheb_ambedkar यांच्या आशीर्वादाने आम्ही दरवर्षी इथे एकतीस जुलैला बिर्याणी वाटपचा कार्यक्रम ठेवतो. यावर्षी आम्ही असा कार्यक्रम राबवला. कमस कम इथं वीस ते पंचवीस हजार लोकांनी जेवण केलं. आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. तरी याच्या पुढे असा आमचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे चालतच राहील. तरी इथं आलेल्या सर्व भीमसैनिकांना माझा मानाचा जय भीम. आणि आमचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष भैयाभाऊ खरात, विनोद अण्णा केदार, उत्तर महाराष्ट्र जिल्हा अध्यक्ष हेमंतभाऊ पवार आणि सगळे माझे मित्र परिवार, रिपब्लिकन पार्टी ऑफ india Kharat पक्ष यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवता राबवण्यात आला. माझे वडील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी जिल्हा अध्यक्ष संजय नाना पगारे व माझा मोठा बंधू विशाल भाऊ संजय पगारे हे दरवर्षीचा कार्यक्रम राबवायचे. त्या अनुषंगाने मी हा कार्यक्रम याच्या पुढे असाच त्यांच्या आशीर्वादाने चालू ठेवेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. लळिंग येथे सालाबादाप्रमाणे संपन्न झालेल्या भीमस्मृती यात्रेत Republican Party of India Athawale गटातर्फे प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या सुमधुर आवाजात घनश्याम थोरात यांनी अनेक भीमगीते सादर करून उपस्थित आंबेडकरी जनतेचं मनोरंजन आणि प्रबोधन केलं. त्यांना शशिकांत गवळे आणि इतर संगीत वाद्यवृंदाची सुरेख अशी साथ लाभली. या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, ज्येष्ठ नेते प्रभाकर जाधव, राजूबाबा शिरसाट, आबा खंडारे, मणिबाबा खैरनार, संजय बैसाने यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलं होतं. कार्यक्रमाला आंबेडकरी जनतेनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भीमगीतांचा आनंद घेतला.
कधीच नाही चुकून हा पापनारा. धनराशीला पाहून कधी कर्तव्य न चुकणार. वादळातली.
गेल्या चौतीस वर्षापासनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीनं भारतरत्न doctor_babsaheb_ambedkar यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले लाडो बंगल्यावर भीमस्मृती यात्रेचं आयोजन करण्यात येतं. लाखोच्या संख्येनं जनसमुदाय भीमसैनिक हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीस माथा टेकण्यासाठी येतो व अभिवादन करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भीमस्मृती यात्रेनिमित्त विद्यावर्धिनी महाविद्यालय येथील प्राध्यापक गंगाधर ढगे यांच्या मार्गदर्शनाने माजी जी एस विशाल महाले यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी विद्यावर्धिनी महाविद्यालय ते लळिंग येथील लांडोर बंगल्यापर्यंत मशाल यात्रा काढण्यात येते. यावर्षी देखील ही मशाल यात्रा काढण्यात आली. या मशाल यात्रेचं यंदा बारावं वर्ष होतं. विद्यावर्धिनी महाविद्यालयापासून भीमसैनिक पायी चालत या यात्रेत सहभागी झाले होते. यात्रा थेट लांडोर बंगला येथे गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक गंगाधर ढगे यांनी या मशाल यात्रेसंदर्भात अधिक माहिती दिली.
एकतीस जुलै रोजी ला- लांडोर येथे भीमस्मृतीनिमित्त यात्रा भरत असते आणि ही यात्रा प्राचार्य जे जी खैरनार यांनी सुरू केलेली आहे आणि विद्यावर्धिनी महाविद्यालयातून बरेचसे विद्यार्थी, प्राध्यापक आणि बरेचसे बांध बांधव या यात्रेत सहभागी होतात. आम्ही दरवर्षी अ, प्राचार्य जे जी खैरनार सरांच्या स्मृतीप्रित्यर्थ मशाल यात्रा काढतो. आज तिचं बारावं वर्ष आहे. बारा वर्षापासून आम्ही सर्व समाज बांधव इथे नियमितपणे येत असतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.